नमस्कार, MahsulShahi चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण आपल्या प्रेक्षकांनी विचारलेल्या काही खास महसुली प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. आपल्याकडे असे दहा निवडक प्रश्न आहेत जे अनेकांना पडतात.
नमस्कार. हो, नक्कीच. हे प्रश्न रोजच्या जीवनातले आहेत आणि महसूल कायद्यातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी स्पष्ट करणारे आहेत.
चला तर मग सुरुवात करूया एका महत्त्वाच्या प्रश्नाने. जावयाचा सासरच्या मालमत्तेवर हक्क असतो का?
कुटुंबातला विषय आहे, पण कायदेशीर मुद्दा आहे.
याचं उत्तर अगदी स्पष्ट आहे, नाही.
म्हणजे बघा, केरळ उच्च न्यायालयाचा एक निकाल आहे, डेकेवस राफेल विरुद्ध हेनरी थॉमस. त्यात स्पष्ट म्हटले की जावाई हा कायद्यानं सासरच्या कुटुंबाचा सदस्य मानला जात नाही.
अच्छा.
हो, जरी त्यांना समजा बांधकामासाठी पैसे दिले असले तरी फक्त त्या कारणावरून त्याला सासरच्या मालमत्तेवर कायदेशीर हक्क मिळत नाही.
अगदी स्पष्ट उत्तर. आता पुढचा प्रश्न घेऊया. हा जमिनीच्या व्यवहाराबद्दल आहे. भूसंपादन नोटीस म्हणजे कलम चार किंवा अकराची मिळाल्यानंतर जमीन विकता येते का?
हो, विकता येते. सर्वोच्च न्यायालयाचा एक निकाल आहे, विशेष भूसंपादन अधिकारी विरुद्ध गोदरेज आणि बॉईज. त्यानुसार नुसती नोटीस मिळाल्याने मालकी हक्क काही संपत नाही.
हम्म.
जोपर्यंत शासन प्रत्यक्ष जमिनीचा ताबा घेत नाही तोपर्यंत मालक ती विकू शकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की असा जो व्यवहार आहे तो भूसंपादनाच्या कारवाईच्या अधीन राहतो.
काय?
म्हणजे सरकारने नंतर ती जमीन संपादित केली तर खरेदीदाराला ती सोडावी लागू शकते.
ओके, म्हणजे व्यवहार शक्य आहे पण धोका आहेच. आता पुढचा मुद्दा, नोंदणीकृत ताबा गहाणखत असेल तर गहाण घेणाऱ्याचं नाव कब्जेदार सदरात लावता येतं का?
नाही, अजिबात नाही. मालमत्ता हस्तांतरण कायद्याचं कलम त्रेपन्न अ असं सांगतं की ताबा गहाणखताने मालमत्तेचा फक्त ताबा मिळतो, मालकी नाही.
अच्छा, म्हणजे मालकी नाही मिळत.
बरोबर. त्यामुळे गहाण घेणाऱ्याचं नाव सात बारा उतार्यावर इतर अधिकार या सदरात नोंदवावं लागतं. कब्जेदार सदरात नाही. मालक मूळ मालकच राहतो.
हा खूप महत्वाचा फरक आहे. आता जरा वेगळ्या प्रकारचा प्रश्न. समजा दोन लोकांनी मिळून दुय्यम निबंधकाकडे जाऊन त्यांनी आधी केलेलं नोंदणीकृत हक्कसोडपत्र रद्द केलं, तर ते असं रद्द केलेलं पत्र वैध ठरतं का?
नाही नाही, अजिबात नाही. एकदा एखादा हक्कसोडपत्र नोंदणीकृत झालं की ते रद्द करण्याचा अधिकार फक्त आणि फक्त सक्षम दिवाणी न्यायालयाला असतो.
फक्त न्यायालयाला?
हो. जर फसवणूक झाली असेल, दबाव आणला असेल किंवा गैरसमजातून ते करून घेतलं असेल तर ते न्यायालयात सिद्ध करावं लागतं आणि त्यासाठी साधारणपणे तीन वर्षांच्या आत दावा दाखल करावा लागतो.
दुय्यम निबंधकाला ते परस्पर रद्द करण्याचा कोणताही अधिकार नाही. हे कायद्याच्या दृष्टीनं खूप गंभीर आहे.
हम्म म्हणजे नोंदणीकृत दस्ताची प्रक्रिया पाळायलाच हवी. चला, आता फेरफार नोंदी संबंधीचे काही प्रश्न घेऊया. इथे लोकांचा खूप गोंधळ उडतो अनेकदा. फेरफार म्हणजे आपल्याला माहित आहेच, महसूल रेकॉर्डमध्ये हक्कांमधल्या बदलांची नोंद. पहिला प्रश्न, दिवाणी न्यायालयाने एखादा खरेदी दस्त रद्द केला तर त्याची नोंद फेरफारमध्ये कशी होते?
हे बघा, थेट न्यायालयाच्या निकालाची प्रत वापरून फेरफार नाही करतायत. त्या निकालाची प्रमाणित प्रत म्हणजे सर्टिफाईड कॉपी घेऊन सहजिल्हा निबंधक जे डी आर यांच्याकडे जावं लागतं.
अच्छा, जेडीआरकडे?
हो, कारण ते मालमत्ता नोंदींचं अधिकृत रेकॉर्ड ठेवतात. ते अधिकारी मग मूळ दस्ताच्या नोंदीमध्ये म्हणजे इंडेक्स टूमध्ये तो खरेदी दस्त रद्द झाल्याचा शेरा नोंदवतात. मग ती शेरा मारलेली प्रत महसूल अधिकाऱ्याकडे येते आणि त्या आधारावर फेरफार नोंद होते.
बापरे, ही प्रक्रिया आहे तर. ठीक आहे, पुढचा प्रश्न, वरिष्ठ अधिकारी किंवा न्यायालयाच्या आदेशावरून जेव्हा फेरफार नोंद करायची असते तेव्हा संबंधितांना नोटीस देणं गरजेचं आहे का?
नाही. महाराष्ट्र जमीन महसूल फेरफार नोंदवह्या नियम एकोणीसशे एकाहत्तर आहे, त्याचा नियम छत्तीस स्पष्ट सांगतो की अशा प्रकरणात नोटीस आवश्यक नाही.
का बरं?
कारण असं गृहीत धरलं जातं की तो आदेश देण्यापूर्वीच संबंधितांना त्यांची बाजू मांडण्याची संधी मिळालेली आहे, त्यामुळे पुन्हा नोटीसची गरज नाही.
हं.
पण मग प्रश्न छत्तीस असा आहे की केवळ एका अर्जावर किंवा समजा पंचनाम्याच्या आधारावर फेरफार नोंद करता येते का? बरेच लोक तसा प्रयत्न करतायत असं ऐकतो.
नाही नाही, हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे, अजिबात करता येत नाही. आपल्या भारतीय नोंदणी कायदा आहे, त्याचा कलम सतरा सांगतं की शंभर रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या स्थावर मालमत्तेचा कोणताही व्यवहार नोंदणीकृत असणं बंधनकारक आहे.
बंधनकारक आहे?
हो, अर्ज किंवा पंचनामा हे काही मालकी हक्काचे कायदेशीर पुरावे नाहीत. अशा नोंदी केल्या तर पुढे मोठे वाद होतात, कारण मालमत्तेवरचा हक्क सिद्ध करणं खूप कठीण होऊन बसतं. मालकी हक्क फक्त नोंदणीकृत दस्त, वारसा हक्क किंवा न्यायालयाच्या आदेशानेच बदलतो. पीक पाहणी प्रकरणात तहसीलदारांनी निकाल दिला तर त्या निकालाच्या आधारे फेरफार नोंद करता येते का?
नाही, या निकालाने फेरफार नोंद करताही येत नाही. तहसीलदारांचा पीक पाहणी संदर्भातला निकाल हा फक्त शेतात प्रत्यक्ष कोणती पिकं आहेत किंवा कोण जमीन कसतंय यापुरता मर्यादित असतो.
अच्छा, फक्त वहिवाटीपुरता.
हो, त्याने मालकी हक्कात काही बदल होत नाही, त्यामुळे फेरफार नोंद होत नाही. या निकालाची नोंद फक्त सात बाराच्या शेरासदरात करता येते की असा निकाल आहे.
आता प्रश्न अडतीस. अनेकदा असं होतं की वरिष्ठ कार्यालयाकडून अर्जावर नियमानुसार कार्यवाही करावी असा शेरा येतो.
या.
याचा अर्थ थेट फेरफार नोंद करावी असा घ्यायचा का?
अजिबात नाही. हा खूप मोठा गैरसमज आहे. नियमानुसार कार्यवाही करावी याचा अर्थ फेरफार नोंद करावी असा होत नाही.
मग काय अर्थ होतो?
चौकशी असेल तर चौकशी करा, कागदपत्र तपासा वगैरे. थेट फेरफार नोंद करणं चुकीचं आहे.
अशाच कायदेशीर बारकाव्यांसाठी MahsulShahi चॅनल नक्की पाहत रहा, सबस्क्राईब करा.
अगदी बरोबर. आता शेवटचा प्रश्न घेऊया. हा प्रशासकीय प्रक्रियेबद्दल आहे. समजा माननीय मंत्री महसूल यांनी एखाद्या प्रकरणात स्थगनादेश दिला आणि तो आदेश पक्षकाराने स्वतः अधिकाऱ्याकडे आणून दिला, तर अधिकाऱ्यांनी लगेच कार्यवाही करावी का?
नाही. पक्षकाराने थेट आणलेल्या आदेशावर लगेच कार्यवाही करणं योग्य नाही. योग्य प्रक्रिया अशी आहे की जेव्हा माननीय मंत्री महोदयांच्या कार्यालयाकडून अधिकृतरित्या तो आदेश संबंधित क्षेत्रीय अधिकाऱ्याला मिळतो, तेव्हाच त्याची अंमलबजावणी करावी.
म्हणजे ऑफिशियल चॅनलने यायला हवं.
हो, बरोबर. याबद्दल शासनाची स्पष्ट परिपत्रकं सुद्धा आहेत. जसं विधी व न्याय विभागाचं पंधरा जानेवारी दोन हजार चौदाचं पत्र आहे, महसूल व वन विभागाचं अठरा जानेवारी दोन हजार बावीसचं परिपत्रक आहे. त्यामुळे अधिकृत प्रक्रिया पाळणंच महत्त्वाचं आहे.
तर ही होती आजची काही महत्त्वाची महसुली प्रश्नांची नेमकी आणि सविस्तर उत्तरं. यातून एक गोष्ट पुन्हा स्पष्ट झाली की कायदेशीर बाबी किती महत्त्वाच्या आहेत.
अगदी बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की कोणताही मालमत्तेचा व्यवहार करताना किंवा महसुली कागदपत्रांमध्ये बदल करताना कायदेशीर प्रक्रिया काय आहे हे समजून घेणं आणि नोंदणीकृत दस्तऐवजांनाच महत्त्व देणं गरजेचं आहे. तोंडी व्यवहार किंवा साध्या कागदांवरचे व्यवहार पुढे खूप त्रासदायक ठरू शकतात.
खरंय. आणि आमच्या प्रेक्षकांनाही असे काही प्रश्न असतील तर त्यांनी ते खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारावेत. कदाचित पुढच्या भागात तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल.
आणि जाता जाता एक गोष्ट सांगतो, कायद्याचं अज्ञान हे कारण म्हणून चालत नाही. त्यामुळे आपल्या मालमत्तेसंबंधीचे जे नियम आहेत, प्रक्रिया आहेत, त्यांची माहिती करून घेणं ही खरं तर प्रत्येकाचीच जबाबदारी आहे.
नक्कीच. योग्य माहिती आणि कायदेशीर मार्गांचा अवलंब केला तर महसुली प्रक्रिया किचकट वाटणार नाहीत, उलट त्या सुलभ आणि सुरक्षित होतील. अधिक माहितीसाठी MahsulShahi पाहत रहा. धन्यवाद.
धन्यवाद.